मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, काहीतरी मस्त चमचमीत फिंगर फूड कर ना.
चना कोळीवाडा चालेल?
एकच नंबर.
आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? Madhuraas recipe club dot com वरून किंवा व्हॉट्सअप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. आता हे एक कप छोले घ्यायचे बाउलमध्ये, भरपूर पाणी घालायचं आणि खळखळून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. आता छोले धुवून झाले की पुन्हा यामध्ये पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि हे रात्रभर आपण भिजण्यासाठी ठेवूयात. आता हे भिजवलेले छोले कुकरमध्ये काढून घ्यायचे. कुकरमध्ये काढल्यावर यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आणि इथे मी मसाला घालते, कुठलाही आवडीचा मसाला घाला, छोले मसाला, चना मसाला, गरम मसाला. पण त्यामुळे काय होतं ना, छोले शिजतानाच त्यामध्ये अप्रतिम चव येते. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर एक दोन ते तीन शिट्ट्या फक्त काढून घ्यायच्या. जास्त शिट्ट्या ओव्हरकुक अजिबात छोले करू नका. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये ते छान शिजतात. आता छोले व्यवस्थित शिजून झाले की बघा मस्त शिजलेले आहेत, छान टपोरे झालेत. आता यातलं छोले शिजलेल्यातलं पाणी एक गाळणी किंवा चाळणी घ्यायची आणि पूर्ण पाणी यातलं काढून घ्यायचं. चला तर मग आता यामध्ये कोटिंग घालूयात. सगळ्यात आधी बेसन, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, लाल तिखट घालायचं, यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. असे सगळे आवडीप्रमाणे मसाले घालायचे. छोले शिजवलेलं जे पाणी आहे ना, ते पाणी चमचाभर दोन चमचे घालायचं आणि हे व्यवस्थित मिश्रण एकसंध करून घ्यायचं. छान छान त्याला आहे ना बेसनचं कोटिंग आलं पाहिजे, इतकं ते छान करायचं. हे छानसं असं कोटिंग आलं पाहिजे. आता हे तळून घेऊयात. गरम तेलामध्ये हे चणे सोडायचे आणि मस्त खरपूस असे तळायचे. सोडताना अगदी काळजी घ्या, नाहीतर तेल हातावर उडेल. त्यामुळे एक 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 चणा सोडायचा, तो एकमेकाला चिकटला नाही पाहिजे. बघा मस्त असे कुरकुरीत तळले गेलेत हे छोले किंवा चना, जबरदस्त दिसतात. वा वा वा. आता हे काढूयात सगळे टिश्यू पेपरवर. आता यामध्ये पुढची बॅचही घालूयात. आता एकसारखं ढीग घालते मी. बरं, हे घालून झालं की सेपरेट कसं करायचं, एखादा काटा चमचा घ्यायचा किंवा सुरी घ्यायची आणि अलगद हे सुटे करायचे. छान सुटे होत जातात आणि तळायलाही सोपं पडतं. आता पुढची बॅच पण आपली तळून तयार आहे.
मस्त असा कुरकुरीत चना कोळीवाडा तयार आहे. जबरदस्त चव लागते, सुपर क्रिस्पी होतो. असाच खाऊ शकतो. खाताना त्यावर थोडासा चाट मसाला टाका किंवा लिंबू स्प्रिंकल करा, थोडासा बारीक चिरलेला कांदा. कमाल, म्हणजे पार्टीसाठी एक ॲपेटायझर म्हणून स्टार्टर कमाल डिश आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.